जरांगे पाटलांच्या नेतृत्वात उभा टाकलेली चळवळ साक्षात गरजवंतांचा लढा हा एकोणतीस ऑगस्टला तीन वर्ष कंप्लीट करतोय. त्या अनुषंगाने जरांगे पाटलांच्या नेतृत्वामध्ये मागच्या वर्षी मुंबईला गेलेलं वादळ सरकारनं फसवणुकीच्या आणि आश्वासनाच्या जोरावर वापस पाठवलं होतं. सरकारने मुंबईच्या वादळाला जे आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही म्हणून जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा मुंबई वारी करण्याचं ठरवलंय आणि महाराष्ट्रातला अखंड मराठा समाज त्यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे. त्याच अनुषंगाने उद्याच्या रविवारी एकोणतीस जून रोजी राज्यव्यापी निर्णायक बैठक घेण्यासाठी जरांगे पाटलांनी अंतरवाली या ठिकाणी महाराष्ट्रातल्या सकल मराठा समाजाला आव्हान केलं येण्याचं. त्याच आव्हानाला साथ देण्यासाठी आज नांदेड जिल्ह्यातल्या सोळा तालुक्यामध्ये संपर्क करून विधानसभा वाईज, तालुका वाईज आणि जिल्हा परिषद सर्कल वाईज आम्ही त्याचा आढावा घेतला. नांदेड जिल्ह्यामध्ये चळवळ आजही तशीच कायम टिकून आहे आणि येत्या एकोणतीस जूनला नांदेड जिल्ह्यातून हजारो मराठे आंतरवालीकडे कूच करणार आहेत. जरांगे पाटलांचा आदेश ऐकून एकोणतीस ऑगस्टला मुंबई धडकण्यासाठी नांदेड जिल्ह्यातल्या मराठा समाजाने कंबर कसली आहे. राजकारणाची मरगळ बाजूला सारून आज मराठा समाज पुन्हा एकदा मोठ्या ताकदीने जरांगे पाटलाच्या पाठीशी खंबीर उभा आहे.
किती किती मराठा समाज बांधव आहेत?
मराठ्यांचं वादळ आजपर्यंत कधीच कोणाला मोजता आलं नाही. एकोणतीस जूनला सुद्धा जरांगे पाटलांनी निर्णायक बैठक बोलवली, पण ती एक विराट सभेमध्ये त्याचं रूपांतर होणार एवढं मात्र निश्चित आहे.